शहरातील भावसार चौक परिसरात महाशिवरात्रीनिमित्त शिवभक्तांकडून भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन. याबाबत सविस्तर बातमी अशी की आज शुक्रवार दिनांक 8 मार्च 2024 रोजी सकाळी 11:45 वाजताच्या दरम्यान प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार नांदेड शहरातील भावसार चौक परिसरातील शिवभक्तांकडून मागील 10 वर्षापासून महाशिवरात्रीनिमित्त भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असून त्याचा लाभ मोठ्या प्रमाणात भाविक भक्त घेतात. हे या मित्र परिवारांचं 11वे वर्ष असून सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे देखील आवाहन शिवभक्तांकडून आज शुक्रवारी सकाळी 11:45 वाजताच्या दरम्यान करण्यात आले आहे. आणि यावेळी त्यांनी सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत. चला तर मग जाणून घेऊ शिवभक्तांच्या प्रतिक्रिया.
शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार, ही उद्धार हुआ। पाल को भवसागर में उसका बेड़ा हुआ। भोले शंकर की ध्यान चरणों में।
आज सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आमचा जो सार्वजनिक ग्रुप आहे, मागील 10 वर्षापासून सतत उत्सव जे काही साजरे होतात त्या समाजातील प्रत्येक घटकासाठी आणि शेवटच्या टोकापर्यंत आपलं हे अन्नदान पोहोचावं या माध्यमातून एक सार्वजनिक उपक्रम आमच्या या सर्व ग्रुपतर्फे राबवला जातो. यामध्ये मोहन महाजन आहेत, त्यानंतर आपले कचवे साहेब आहेत आणि बाकी आमचे सर्व जे मित्र आहेत हे नेहमी सतत अग्रेसर आणि प्रयत्नशील राहून हा सामाजिक उपक्रम राबवतात आणि समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत हा आपला जो उपक्रम आहे अन्नदानाचा तो पोहोचला पाहिजे यासाठी सतत प्रयत्नशील राहतात. त्याबद्दल मी त्यांचे मनातून अभिनंदन करतो आणि यापुढेही भविष्यात त्यांच्याकडून अशीच सत्कार्य घडत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सर्व समाजातील सर्व घटकांना म्हणजे सर्व आपल्या मानवजातीला मी आज या माध्यमातून महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज भावसार चौक मित्रमंडळातर्फे भावसार चौकामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व नांदेडमधील भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो.